पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यात असणाऱ्या मौजे जांबूत येथील भागुबाई जाधव या वृद्धेवर बुधवार दिनांक 22 ऑक्टोबरच्या पहाटे बिबट्याने हल्ला केला. त्यात त्या ठार झाल्याने परिसरातील अनेक गावच्या संतप्त लोकांनी दुपारी 1 वाजता पंचतळे येथील वेल्हा जेजुरी महामार्ग अडवून निदर्शने केली. घटनास्थळी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे शिरूरचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे तसेच देवदत्त निकम यांनी येऊन रास्ता रोकोचे समर्थन केले. तर महाराष्ट्र सरकारमध्ये असणारे आंबेगाव शिरूरचे आमदार व माजी गृहमंत्री दिलीप वळसे पाटील, माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील आदी लोकप्रतिनिधींनी भेट देत बिबट्यांचा बंदोबस्त करण्याचे आश्वासन अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत दिले. यावेळी माजी आमदार पोपटराव गावडे, राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र पोपटराव गावडे यांच्यासह अनेक आजी माजी लोकप्रतिनिधी उपस्थित होते. यावेळी उपस्थित संतप्त लोकांनी आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या. यावेळी शिरूरचे वनपरिक्षेत्र अधिकारी निळकंठ गव्हाणे, शिरूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदेश केंजळे आदी अधिकारी उपस्थित होते. याच आंदोलनाची काही दृश्य पाठवलेत आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी, पाहुयात.
परंतु ही जी वेदना आहे, ही वेदना अनेक वर्ष आता ठसठसते आणि अवघ्या 20 दिवसामध्ये तिसरी घटना घडली. कुमशेतला परवा जुन्नर तालुक्यामध्ये 7.5 वर्षाचं लेकरू गेलं, त्यानंतर पिंपरखेडला आमची शिवन्या गेली आणि आज या माऊलीला जीव गमवावा लागला. हे अवघ्या 20 दिवसात 3 घटना घडतायत. ही सातत्यानं मागणी आहे की राज्य आपत्ती ही घोषित करावी. ही जिल्हा आपत्ती घोषित आहे, पण केरळच्या धर्तीवर ही राज्य आपत्ती घोषित करणं गरजेचं आहे. दुसरी एक भावना आम्हा सगळ्या ग्रामस्थांची ही होतीये का तिकडं मुंबईत कबूतरखाने बंद झाले तर कबुतरांसाठी माननीय मुख्यमंत्री महोदय 4 दिवसात बैठक घेतात. बिबट्याचे आतापर्यंत साहेब आजचा 55वा बळी आहे, 55वा. 55 जणांचे जीव गेल्यानंतर सुद्धा माननीय मुख्यमंत्री महोदयांना आपण शासनात, प्रशासनात आपल्या माध्यमातून एक ठोस कृती आराखडा व्हावा यासाठी महत्वाची गोष्ट आहे. परवा आपली पिंपरखेडची घटना घडल्यानंतर माननीय पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. त्यावेळी माननीय पालकमंत्री महोदयांनी जो काही निधी लागेल, जी काही पिंजरे लागतील, या सगळ्या गोष्टी तातडीनं द्या अशी सूचना केली. त्याच्यावरची अंमलबजावणी लवकरात लवकर होणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबरीनं वन विभागाच्या अधिकाऱ्यांना माझी ही विनंती आहे की माणिकडोहचं बिबट निवारा केंद्र जे आहे याची आता कपॅसिटी संपलेली आहे. तुमच्याकडे फॉरेस्टच्या जागा उपलब्ध आहेत. नसबंदी होणार, त्याला आणखी पॉप्युलेशन कंट्रोल व्हायला वेळ लागणार, पण तोपर्यंत तुम्ही 14-16 फुटाचं कंपाऊंड करून त्यामध्ये जास्तीत जास्त ग्रेझिंग लँड तयार करून त्यामध्ये जास्तीत जास्त बिबटे पकडून सोडा. तुम्हाला बिबट मुक्त जर करायचं असेल तर त्याशिवाय आपल्याकडे दुसरा पर्याय नाही. तुम्ही कुठलाही कायदा त्याच्या नैसर्गिक अधिवासातच बिबट्याला ठेवताय, बिबट्याचा कायदा मोडणार आहे. आणि जिल्हाधिकारी महोदय म्हणून राऊत साहेब माझी आपल्याला विनंती.
दुःखाची घटना काल येथे घडलेली आहे.
त्यामध्ये प्रशासनाने योग्य दखल घेतली आहे. त्याची आम्ही स्वतः येथे येऊन भेट दिली आहे. घटनास्थळाची आमची टीमने पाहणी केली आहे. DCF साहेब इथे आहात, ॲडिशनल कलेक्टर साहेब आहात. कलेक्टर साहेब आज बहुतेक अवेलेबल न होते, परंतु बोलणं झालेलं आहे. या जे आपले समोर मोठी समस्या आहे याचं निराकरण करण्यासाठी एक जॉईंट मीटिंग जे आहे, ज्यामध्ये सर्व संबंधित अधिकारी आणि जे पीडित नागरिक आहे त्यांचे प्रतिनिधी सामील होणार आहे, असे प्रकारचा एक निर्णय घेण्यात आलेला आहे. यासाठी जे पुढील निरोप आहे ते आमचा जिल्हा प्रशासनाबरोबर चर्चा चालू आहे. माझी आपल्याला एवढी विनंती आहे की हे प्रॉब्लेम फक्त तुमची नाही आहे, हे आपली सर्वांची आहे, आपली सर्वांची एकत्र जबाबदारी आहे. आपण जे काही आपली मागणी प्रशासनाच्या समोर ठेवली आहे त्याचा आपण शांतपणे त्याच्यापर्यंत पोहोचली आहे. आता त्याच्यापर्यंत पोहोचल्यानंतर त्याची योग्य दखल घेण्यात आलेली आहे. पुढील काही दिवसामध्ये याच्यात जे ठोस निर्णय घेतले जाणार आहे, म्हणून आपण शांतपणे हे आमचं सगळं ऐकला त्यासाठी आपले खूप आभारी आहात आणि आपण कायदा व सुव्यवस्थाचा पालन करून एकत्र मिळून याचा निर्णय काढू, एवढा माझा आपल्याला एक निरोप आहे. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.
जो विषय होता की पिंजऱ्यांचा, तर पिंजऱ्यांची आपल्याला जे AS आहे, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह अप्रुव्हल जे आहे तो आपल्याला ती प्राप्त झालेली आहे. माननीय जिल्हाधिकारी महोदयांकडनं ती प्राप्त झालेली आहे आणि 200 पिंजरे तत्काळ खरेदी करण्याचे निर्देश सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला मिळालेले आहेत. ते आपण एक 15 ते 20 दिवसामध्ये पूर्ण पिंजरे आपल्याकडं या ठिकाणी येऊन जातील. दुसरी गोष्ट, आता निकम साहेबांनी खूप एक चांगली आयडिया दिली की ती महत्वाची म्हणजे ज्या ठिकाणी वनक्षेत्र आहे त्या वनक्षेत्रामध्ये जर आपण एक 10 ते 15 फुटाचं जर कंपाऊंड घेतलं आणि त्याला जर आपण हे केलं, सोलारचं कुंपण घातलं तर त्या ठिकाणी बिबट आतमध्ये राहू शकतात. तर निश्चितपणे ही योजना या ठिकाणी आपण वेगवेगळ्या ठिकाणी कंपाऊंड घातलेला आहे, पण त्याची हाईट कमी असल्यामुळे बिबट त्या ठिकाणून ये जा करू शकतो. पण आपण जर ती हाईट जर वाढवली आणि 10 ते 15 फुटाची जर ठेवली तर निश्चितपणे बिबट त्याच्यामध्ये आतमध्ये संरक्षित राहील. आणि जो खात्याचा विचार आहे तो त्याचं सुद्धा त्यांनी उत्तर त्या ठिकाणी दिलेलं आहे. वन विभाग सुद्धा त्या ठिकाणी पुढं त्याच्याबद्दल निश्चितच विचार करेल. आणि या दोन्ही गोष्टी ट्रायल बेसवर जर आत्ता या क्षेत्राला लागून जे जंगल आहे त्या ठिकाणी तत्काळ प्रस्ताव बनवून 1-2 दिवसामध्ये तो प्रस्ताव आपण शासनाकडे पाठवून देऊ. म्हणजे मग तो जो प्रस्ताव आहे त्या प्रस्तावावरती माननीय जिल्हाधिकारी सर असतील किंवा वनमंत्री असतील त्याच्यावर आपल्याला सकारात्मक निर्णय घ्यायला सोपं जाईल.
पहिल्यांदा मावशांना सांगतो, सगळ्या ताई आणि मावश्या बसल्यात. ह्या भागाशी माझे मर्मबंध अगदी माझ्या जन्मापासून जुळलेले आहेत. माझं सगळं आजोळपण चरोली तुम्हाला माहित असेल, इंद्रायणीच्या काठे, तिथं मी लहानाचा मोठा झालो आणि 1981 साली बैलगाडीमध्ये केंदूर पाबळला मी लग्नाला आलेलो आहे. मी तुमच्यातलाच आहे आणि आज पहिल्यांदाच तुम्हाला दिसत असेल की जिल्हा प्रशासनाचे जिल्ह्याचे सगळे प्रमुख इथं आलेले आहेत. जिल्हाधिकारी महोदय आज रजेवर आहेत. ज्यावेळेस जिल्हाधिकारी महोदय रजेवर असतात त्यावेळेस अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्याकडे जिल्हाधिकाऱ्याची जबाबदारी असते आणि त्याच जबाबदारीने मी तुमच्या भेटीसाठी आलेलो आहे. काही दिवसापूर्वी मी 2च दिवस झाले मी ह्या भागाचा चार्ज घेतलाय. तुम्हाला माहित आहे की नाही हे मला माहिती नाही. 2 दिवसापूर्वीच मी आलोय आणि पहिलीच माझी भेट तुमच्या भागाला आहे, जिथे ज्या भागामध्ये माझं लहानपण गेलंय. तर आपण सगळ्या जिल्ह्याचे इथे प्रमुख आले, सगळ्यांनी DCF सरांनी काय काय करू शकतो सांगितलंय. मी तुम्हाला आता पाऊस पडतो एवढंच सांगतो की ह्या क्षणी जिल्हाधिकारी महोदय येऊ शकत नाही, परंतु मी त्यांच्याशी स्वतः बोलतो. स्वतः तुमचं जे गाऱ्हाण आहे ते ऐकण्यासाठी जिल्हाधिकारी महोदय स्वतः तुमच्या भेटीला येतील. एक औपचारिक किंवा अनौपचारिक एक सगळ्यांशी बैठक होईल त्यांची, परंतु मुख्य बैठक ही आपण जिल्हाधिकारी कार्यालय किंवा त्यांच्या संमतीने आपण अशी ठेवू की जिथे सगळ्यांचे प्रश्न मार्गी लागतील. त्यामध्ये लोकप्रतिनिधी असतील, जे बाधित असतील ते बाधित असतील आणि सगळे प्रतिनिधी सर्व पक्षी असतील, अशी एक मोठी बैठक ठेवू. आणि जे मागच्या काही बैठकांमध्ये ऐरणीवर आलेले प्रश्न होते ते मार्गी लागले किंवा नाही त्याचाही आढावा घेऊ. आणि त्याच्याशिवाय आता समजा कुंपणाचं सांगितलं किंवा इतर काही जो जो प्रकार सांगितला जो प्रॅक्टिकली आपल्याला शक्य होईल तो तो कसा इथे अंमलात आणता येईल या दृष्टीने आपण करू. आम्ही तुमच्यातलेच आहोत. अधिक पावसामध्ये कुणी भिजू नये एवढी विनंती करतो. कलेक्टर साहेब रुजू झाल्यापासून ह्या तुम्ही 10 दिवसात मुदत दिली, मी 8 दिवसामध्ये जिल्हाधिकारी साहेबांसोबत मी स्वतः इथे येतो, तुमचं सगळ्यांचं गाऱ्हाण ऐकतो आणि त्यानंतरची महत्वाची बैठक आहे ती आपण व्यवस्थित ठेवू. कोण कोण बोलायचे आपण ठरवा, त्या सगळ्यांना जिल्हाधिकारी महोदयांच्या साक्षीने आपण बोलूया, निमंत्रित करूया, विनंती करूया आणि आपलं गाऱ्हाणं शासनापर्यंत नेऊया एवढी विनंती करतो. आज कोणताही जो देह आहे त्या देहालाही आपल्याला अग्नी देणं एक पवित्र कार्य असतं, त्यालाही रोखून ठेवू नये मनापासून मी विनंती करतो, कारण मी तुम्हाला म्हटलं आहे. एवढं करून मी खासदार महोदयांकडे हा जिल्हा प्रशासनाच्या वतीनं मी शब्द करतो जिल्हाधिकारी महोदयांना आणण्याचा.